pavitra portal शिक्षक भरती फेज 2 याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. शिक्षक भरती संदर्भात जो शासन निर्णय 14 जानेवारी जाहीर झाला तो नेमका काय आहे ते थोडक्यात पाहूया. तसेच भरती प्रक्रियेस सुरुवात झाली हे पुराव्यानिशी आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी शासनाने दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी शासन निर्णय जाहीर केला, तो आहे पवित्र पोर्टल शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता मिळण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, यासाठी प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. या GRमध्ये थोडक्यात काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला पुन्हा एक वर्षासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्याच्या भरतीसाठी तिने चांगल्या प्रकारे प्रक्रिया पार पाडली असल्याकारणाने या कंपनीला पुन्हा एक वर्षासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपल्या भरती प्रक्रियेस सुरुवात झाली आहे. पुढचं महत्त्वाचं बघूया मित्रांनो, भरती प्रक्रियेस प्रत्यक्षात कशी सुरुवात झाली. या ठिकाणी हे पत्र आहे शिक्षण विभाग जिल्हा परिषद नांदेड. या ठिकाणी काय म्हणतो, शिक्षक भरती 2022 शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावली अद्ययावत करण्याबाबत या ठिकाणी हे पत्र आहे मित्रांनो. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांनी संस्थांना आदेशित केलेले आहे की तुमची बिंदू नामावली अद्ययावत करून घ्या व रिक्त जागांचा अहवाल कार्यालयात सादर करावा, जेणेकरून टप्पा 2 भरती प्रक्रिया या ठिकाणी पार पडेल. म्हणजे मित्रांनो, ही आपल्यासाठी आनंदाची बातमी असून काहीच दिवसामध्ये आपल्या पोर्टलवर जाहिराती येतील, त्या ठिकाणी आपल्याला एडिट करण्याची संधी मिळेल आणि भरती प्रक्रियेस सुरुवात होईल. तरी सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.